थोडं तुझं थोडं माझं म्हणत अजिंक्यसोबत जमली लग्नाची गाठ. 17 जूनपासून पुन्हा येते थोडं तुझं थोडं माझं ही मालिका घेऊन. बघू नका आता तुम्ही वाट.
नमस्कार, मी कस्तुरी, तुमचं Cine Chitraमध्ये खूप स्वागत आहे. खरं तर एखाद्या मालिकेचा प्रोमो इतका गाजतो आणि प्रेक्षक त्याला भरपूर प्रतिसाद देतात. आता त्या मालिकेची स्टार कास्ट आहे. खरं तर थोडं तुझं आणि थोडं माझं मालिकेचा प्रोमो आला. खरं तर शिवानी, तुझं हे कमबॅक आहे. कमबॅक असं आहे की म्हणजे एकदम दमदार एंट्री, नवीन लुक. जेव्हा आपण स्वतःला पहिल्यांदा त्या वेशभूषेत पाहतो तेव्हा काय वाटलं होतं आणि प्रोमो बघून आता तू म्हणालीस की इतके सारे कॉमेंट्स आले, इतके सारे प्रतिक्रिया आली, ती जी देवयानी होती अजून लोक विसरले नाहीयेत. 12 वर्ष ती अजून लोकांच्या मनात आहे. सो काय सांगशील एकंदरीत?
मला असं वाटतं की ह्यात सर्वात आधी ज्या माणसांचं क्रेडिट असतं ते त्या मेकर्सचं असतं. देवयानी ज्यांनी बनवली त्यांचं हे क्रेडिट आहे. Star pravahने ज्यांनी ती एअर केली त्यांचं हे क्रेडिट आहे. आणि नंतर मला असं वाटतं की ॲक्टर्सला सगळेच खूप क्रेडिट देतात, पण मला असं वाटतं की ॲक्टर्सला सगळ्यात शेवटी क्रेडिट मिळायला हवं आणि सर्वात आधी ज्यांना क्रेडिट मिळायला हवं ते मेकर्स आहेत. सो मेकर्समुळे खरं तर शो बनतो आणि ॲक्टर्स एक फक्त मीडियम असतं की ते प्रेक्षकांपर्यंत तुमची स्टोरी पोहोचवतं. सो स्टोरी लिहिण्यामागे त्याच्यात अशक्य मेहनत असते त्यांची. सो खरं तर मेहनत स्टारचीच आहे. आणि पुन्हा मी कमबॅक करतेय थोडं तुझं थोडं माझं 9 वर्षानंतर. खरं तर अजून 3 वर्ष थांबले असते तर एक तप झाला असता, <laughs> पण मला ही मालिका करावी वाटली. त्याचं कारण अर्थात स्टार सोबत मला काम करायची इच्छा होतीच आणि आमचे जे प्रोड्युसर्स आहेत अतुल केतकर आणि अपर्णा केतकर, मला असं वाटतं की ते one of the finest producers आहेत आपल्या मराठी इंडस्ट्रीला लाभलेले. त्यांचे प्रत्येक शो जर तुम्ही पाहिला तर प्रत्येक शो तुम्हाला कनेक्ट होतो.
बरोबर.
आणि ही स्टोरी ऐकल्यानंतर ज्या डेडिकेशनने अतुल सर सांगतात आणि ते सगळंच मला खूप अट्रॅक्ट करणारं होतं आणि मी ह्या स्टोरीला खूप जास्त अट्रॅक्ट झाले. मगाशी सतीश सर म्हणाले असं वेगळं, तुम्ही विचाराल की वेगळं काय आहे, तर मी सांगेन की वेगळं असं काही नाहीये, पण ह्याच्यात खूप अशा छोट्या छोट्या मोमेंट्स आहेत जिथे तुम्ही कनेक्ट करू शकतात आणि त्या तुम्हाला नवीन वाटू शकतात.
नाही,
म्हणजे समीरचा जसा लुक पण आहे ह्या शोमध्ये, तो पण आपल्या स्टारच्या इतर शोजच्या हिरोंपेक्षा वेगळा आहे.
वेगळा आहे.
म्हणजे हा खूपच असा गुड बॉय सारखा दिसतोय, पण तो गुड बॉय नाही आहे, ते वेगळी गोष्ट आहे.
गोवा नाहीये.
म्हणजे गुड बॉय आहे पण तो खूप स्ट्रीट स्मार्ट आहे. सो स्टोरी खूप जास्त ड्राईव्ह करते मला आणि ह्या मालिकेच्या बाबतीतही तसंच झालं.
नक्कीच. पण ह्या गेटअप बद्दल काय सांगशील? कारण का खरं तर गेटअप खूप इम्पॉर्टंट असतो जेव्हा आपण कोणतं कॅरेक्टर करतो. हा गेटअप तुला कसा वाटतोय?
हा गेटअप मला खूप कम्फर्टेबल वाटतोय आणि माझ्यासाठी स्टाईल किंवा गेटअप करणं is me comfortable असणं हे आहे आणि ह्याच गेटअपमध्ये मला दिवसाचे 12 तास राहायचे.
बरोबर.
सो अतिशय कम्फर्टेबल गेटअप आहे आणि अर्थातच म्हणजे आमची जी डिझायनर आहे तिने उत्तम काम केलंच आहे, त्याच्यामुळे हे छान दिसतं.
नक्कीच. समीर, आतापर्यंत ज्या तुझ्या भूमिका मी पाहिल्यात ह्याच्यामध्ये थोडा चुलबुला दिसतोयस आम्हाला. सो एक वेगळाच लुक असणार आहे, म्हणजे आम्हाला मिश्किल पण दिसणार आहे, चुलबुला, थोडा स्ट्रिक्ट पण दिसणार आहे का आम्हाला समीर?
डेफिनेटली काही बाबतीमध्ये तो आग्रही आहे, त्याला रागही येतो, कारण ह्युमन इमोशन्स जी आहेत सगळ्यात Star pravah वाहिनीचं हे जे यश आहे, तुम्ही बघताय महाराष्ट्राची नंबर 1 वाहिनी, ते हेच आहे की त्या प्रत्येक कॅरेक्टरला बियॉन्ड, म्हणजे आता हिरो असेल, हिरोईन असेल, त्याला फक्त हिरोइझम किंवा तो एक रोमॅन्टिसिझम आणि ह्याच्या पुढे जाऊन सुद्धा एक ह्युमन म्हणून पण त्याच्यातल्या बऱ्याच गोष्टी दाखवल्या जातात, त्या बाहेर येतात.
बरोबर.
आणि तसंच याचंही आहे, हा पॅनिकही होतो, गंडवायला जातो तेव्हा हात जेव्हा गंडतो त्यावेळेला अजून त्याची भांबेरी उडते. म्हणजे हा काही काय म्हणतो आपण की सीझन्ड हे नाहीये की फसवा फसवी करणार वगैरे, तो कशासाठी तरी करायला जातो चांगल्यासाठी, त्याच्यातनं वेगळंच होतो, मग त्याच्यात गुंततो आणि मग असं होतं की अरे यार त्याचं त्याला वाईटही वाटतं, म्हणून मग त्याला मदत करायला अजून तिसऱ्या ह्याच्यात असं ते सगळं आहे. त्यामुळे मला वाटतं की ते सगळे जे आपल्या सगळ्यांमध्ये असतात गुण, की आपल्याला रागही येतो, आपण कधीतरी प्रचंड हॅपी असतो, कधीतरी थोडे सॅड असतो, डाऊन असतो, हे सगळे गुणधर्म किंवा गुण ह्याच्यातही आहेत. पण येस, म्हटलं तसं हा स्ट्रीट स्मार्ट आहे आणि काही करून याला याचं घर वाचवायचं आहे.
वाचा.
प्रभू निवास जो आहे आमचा, कारण त्याच्या मागे इतिहास आहे, त्याचा त्याला प्रचंड अभिमान आहे की अरे माझ्या आजोबा पणजोबांनी या देशासाठी इतकं काहीतरी केलंय, त्यांचा हा वाडा तिथे राहायचंय. आणि ॲट the same time ही सलही असते, म्हणजे नुसतंच वाचवायचं नाही की मी काही करू शकत नाहीये, भले कारण काही असतील किंवा कोणामुळे मी करू शकत नसेल ते ठीक आहे, पण मी करू शकत नाही ह्याची सल पण आहे.
बरोबर.
पण ते ज्याच्यामुळे हे घडत नाहीये किंवा ज्याच्यामुळे हे सगळं अडचणीत येत आहे त्याला मी बरोबर <laughs> धडा शिकवणार, हे पण एक आहे. त्यामुळे असं ते छान कॅरेक्टर आहे.
छान. नक्कीच. अजिंक्य काय बोलला ह्याच्याबद्दल? कारण का आत्ताच दोघांचं लग्न झाले, थोडं तुझं थोडं माझं टायटलच इतकं भारी आहे. अजिंक्य काय बोलला जेव्हा अजिंक्यला सांगितले की अशी मालिका करतेस?
अजिंक्य खूप एक्सायटेड असतोच मी कुठलंही नवीन प्रोजेक्ट घेतलं तरी, आणि अर्थातच तो ह्या प्रोजेक्टच्या वेळी सुद्धा एक्सायटेड होता. आणि मग त्याची पहिली रिॲक्शन मला असं तो काउंट करू लागला होता की तू किती वर्षानंतर परत टेलिव्हिजन करणार आहेस.
दरपट्टेली. <laughs>
सो ऑफकोर्स एक्साइटमेंट त्याचीही आहे. आणि आत्ता मला असं वाटतं की हे सगळं आम्ही क्रॉस केलेलं आहे. आत्ता सगळ्यांची एक्साइटमेंट ही आहे की 17 जून कधी येत आहे आणि 9 कधी वाजतात आणि आम्ही कधी पहिला एपिसोड बघतोय.
खरंच खरंच. कधी येतंय?
आणि अर्थात ती माझी पण एक्साइटमेंट आहे.
नक्कीच. तू काय सांगशील समीर, कारण काय एक वेगळंच कॅरेक्टर होतं, बरोबर? तुझ्याही घरच्यांशी तू बोलला असशील. आतापर्यंत तुला आम्ही जे कॅरेक्टर बघितलं ते वेगळंच होतं. हे कॅरेक्टर जेव्हा तुला आलं, तू पहिल्यांदा कोणाला सांगितलं?
हे पहिल्यांदा आलं त्यावेळेला मी माझ्या बायकोला सांगितलं अर्थात, कारण मीटिंग करून आलो आणि ते ठरलं की म्हणलं हे फार मस्त आहे, काहीतरी इंटरेस्टिंग आहे, हे करायला हवं, करूया, करतो मी हे, असं ते सगळं झालं. माझी आई वेगळ्याच कारणाने खुश होती, कारण खूप दिवसानंतर तिला असा छान भांग पाडलेला, क्लीन शेवन, जे टिपिकल मुलं हवी असतात तसं आहे.
ओ,
नाहीतर इतर वेळेला असे वाढलेले केस, वाढलेली दाढी, शॅबी बॅगी पॅन्ट्स वगैरे घालणार, ते तू आता छान, त्यामुळे आई बस बस बस, त्यामुळे आई प्रचंड खुश आहे.
म्हणजे गुड बॉय मुलगा.
छान टकीन केलेला शर्ट, पॅन्ट, घड्याळ बिड्याळ, बूट, शूज वगैरे सगळं, <laughs> त्यामुळे ती वेगळ्याच कारणाने खुश आहे. पण येस, मला वेगळं कॅरेक्टर असल्याचा जास्त आनंद झाला आणि तो मी घरीही बोललो आणि मजा येईल असं मला आत्ता वाटतंय आणि तुम्हालाही मजा येईल. त्यामुळे जसं ही म्हणाली तसं आत्ता बाकी ह्या सगळ्या एक्साइटमेंटपेक्षा 17 तारीख कधी येते, रात्रीचे 9 कधी वाजतायत, एपिसोड बघून रिॲक्शन्स काय येत आहेत, लोक ते कसं रिसीव्ह करतायत ह्याची जास्त उत्सुकता आहे आता.
नक्कीच नक्कीच नक्की नक्कीच नक्कीच. आम्हाला पण एक्साइटमेंट आहे. खरं तर खूप जण आहेत, आता आपल्याला इंटरव्ह्यूसाठी वेळ नाही तेवढा, सेटवर येऊच. पण सगळेजण म्हणतात की आता शिवानी पुन्हा एकदा माहेरी आली आहे, तर माहेरी आली आहेस तर माहेरी आल्यानंतर उखाणा घ्यावाच लागतो. तर शिवानी, अजिंक्यसाठी तुला उखाणा घ्यायचा आहे.
थोडं तुझं थोडं माझं म्हणत अजिंक्य सोबत जमली लग्नाची गाठ. 17 जून पासून पुन्हा येते थोडं तुझं थोडं माझं ही मालिका घेऊन. बघू नका आता तुम्ही वाट.
असंच थोडं तुझं थोडं माझं जमत ही मालिका भेटीस येणार आहे. सो शिवानीने तसाच उखाणा घेतलाय. खूप शुभेच्छा आणि all the best. Thank you so much. Thank you.